सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल सकाळी किंवा परवा दिवशी सकाळी एक लाईव्ह घेतलेलो होतो. परत काल सकाळी तुमच्यापर्यंत खूप महत्त्वाचा एक व्हिडिओ होता, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुणे कारागृह असेल, संभाजीनगरचा कारागृहाचा निकाल असेल आणि सगळंच नवीन पोलीस भरतीबद्दल आणि सगळंच विश्लेषण मी 2 दिवस गेले तुमच्यापर्यंत पोहोच करत होतो. त्यातलंच काल एक पहिलं उदाहरण जे सांगितलेलं होतं की येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर आहे त्याचा कारागृहाचा जो निकाल आहे तो निकाल लागणार आहे आणि काल संध्याकाळी निकाल लागलेला होता आणि तेच त्याच पद्धतीनं झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांना शुभेच्छा. त्याच पद्धतीनं इतर ज्या गोष्टी लाईव्हच्या माध्यमातून प्लस सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या होत्या त्या पुढं त्याच पद्धतीने होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय कालपर्यंत शेअर केलेला होता आणि आता सुद्धा एक अपडेट अशी आहे किंवा बातमी जी आहे नवीन पोलीस भरतीबद्दल ती सुद्धा आपण बघणार आहोत. सो अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, विनंती करतोय आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर पण करा आणि शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. तर मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल बोललो, पुणे कारागृहाबद्दल बोललो, त्याच पद्धतीनं संभाजीनगर कारागृहाबद्दल बोललो, त्याच पद्धतीने इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी नवीन पोलीस भरतीची सुद्धा गोष्ट काल सांगितलेली होती. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये सीपी मुंबईचा पेपर पण होऊन जाईल, पुणे कारागृह तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे, त्याचे पण अपडेट मी काल दिलेलं होतं, किती तारखेपासून होईल, काय होईल, सगळं विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताची कोणती अपडेट आहे तर नवीन पोलीस भरतीबद्दल जे काही हायकोर्टाने सुद्धा उडी घेतलेली आहे ते कशा पद्धतीने आहे, सरकारला कशा पद्धतीने जाब विचारलेला आहे, सरकारला किती वेळ दिलेला आहे, कशा पद्धतीनं पूर्ण बातमी आहे, पूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे सर्वांनी. पहिला जे अपडेट आले किंवा जे न्यूज आले ते न्यूज आपल्याला बघायचे आणि न्यूज बघितल्यानंतर जे काही पूर्ण विश्लेषण असेल ते विश्लेषण आपण शेवटी करणार आहोत. पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी सरकारची काय योजना आहे, क्वेश्चन मार्क दिलेला आहे, हेडलाईन दिलेली आहे मोठीच्या मोठी की हायकोर्टानं गृह विभागाला किंवा सरकारला ही गोष्ट विचारलेली आहे. म्हणजे काय, पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जरी रिक्त पदे असतील तर तुम्ही कधी भरणार, कशा पद्धतीने भरणार किंवा ह्याच्या संबंधित काही योजना आहेत का वगैरे वगैरे, या संदर्भात ही मोठी हेडलाईन आहे. हायकोर्टाची विचारणा म्हणून दिलेला आहे, 4 आठवड्यात मागितलेलं आहे प्रतिज्ञापत्र. पुढील 4 आठवडे म्हणजे 1 महिन्याच्या आतमध्ये प्रतिज्ञापत्र मागितलेलं आहे. आता हे प्रतिज्ञापत्र म्हणजे काय हे पण तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. पहिला पूर्ण बातमी बघूयात आणि then <clears throat> step by step आपलं विश्लेषण असणार आहे. एकंदरीत तुम्हाला ह्याच गोष्टीवरून समजून येईल की पोलीस भरती कधी पडणार, काय पडणार, कशी पडणार किंवा ह्या छोट्या छोट्या गोष्टी काय असतात. सगळ्यांना वाटते की पडणार लगेच, पडणार लगेच, पण ह्याच्यामध्ये सरकार जो फॅक्ट आहे, जो घटक आहे, तो सगळ्यात मोठा कारणीभूत असतो, लक्षात ठेवा. कारण की काल परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी बोललोय तुम्हाला की सगळ्यात जास्त जर इन्व्हॉल्व्ह होत असतील या भरतींमध्ये किंवा कुठल्याही विषयामध्ये तर सरकार असं लक्षात ठेवायचं. ते कधी पाडायचं, काय पाडायचं, कसं पाडायचं, किती मुलं बेरोजगार करायची, किती मुलांना नोकऱ्या द्यायच्या, अशा पद्धतीने एक प्रोसेस किती दिवसामध्ये पूर्ण करायची. काल अजून एक गोष्ट खूप महत्वाची, आरोग्य विभागची एक्झाम होऊन किती वर्ष किंवा किती दिवस, किती महिने झालेत तरी सुद्धा काल एक काही मुलं परत हायकोर्टात गेलेले आहेत, तिथं परत याचिका दाखल झालेली आहेत, म्हणजे परत स्टे लागण्याची शक्यता जोरात आहे. म्हणजे पाठीमागे ज्या गोष्टी सांगतोय तुम्हाला की एक पोलीस भरती असू दे किंवा एक भरती असू दे, काढून पूर्ण करायची म्हटलं तर सरकारला 3-3 वर्ष लागायलात. जर ओपन सारखं पोरगा असेल, 20 वर्ष सुरुवात केल्याचं असेल तर 28 वर्ष शेवट, त्या 28 वर्षानंतर त्यांना काय करायचं, हा एक गोष्ट आहे. त्याला 2 भरते किंवा 3 भरते जास्तीत जास्त, संपलं त्याचं आयुष्यच. ठीक आहे. सो बघा, शहर पोलीस विभागामध्ये विविध श्रेणीतील 447 पदे रिक्त आहेत. बघा, विविध श्रेणीतील म्हणजे गट अ, गट ब, गट क, गट ड इथपर्यंतचे जे काही विविध श्रेणी आहेत ABCD, तर यामधली जवळजवळ 447 पदे हे फक्त एका जिल्ह्याची रिक्त आहेत असं त्यांचं मत आहे हायकोर्टाचं, लक्षात ठेवा. तर ही पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. 100% जी पदे रिक्त होतील ते पुढील 6 महिन्यामध्ये भरणं गरजेचं असतं, पण याच्यावरती सगळं फाट्यावर मारतात आणि कोणत्याही पद्धतीने याच्यावरती कोणीही विचार करत नाही, लक्षात ठेवा. समजलं? एक एक जरी 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या जागा रिक्त असणाऱ्या त्यात सरकारला पाडाव्या लागतात, पण एकंदरीत जागा किती रिक्त आहेत आणि त्याला मंजुरी किती द्यायची परत सरकारवरती सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे संबंधित गृह विभाग याचा निर्णय घेत असतोय. समजा 20-25 हजार 30 हजार जागा रिक्त असतील, जसे एकनाथ शिंदे म्हणतात की 25,000 आम्ही मुलींची भरती करणार आहे. समजलं काय म्हणतोय? ते काय अगोदर पुढच्या 5-10 वर्षाची भरून घेणार नाहीत, एवढं कोण स्वार्थी किंवा निस्वार्थी काम करत नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जरी जागा रिक्त असल्या तरी सुद्धा किती भरायच्या, काय करायचं हे सगळं राजकारणावरती डिपेंडिंग आहे परत एकदा. त्यामुळं ही पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. याशिवाय विभागाला 391 नवीन पदांची गरज आहे. म्हणजे काय, जर समजा लोकसंख्या भरपूर असेल, तिथं मनुष्यबळच कमी असेल आणि तिथं वारंवार काही घटना घडत असतील तर 100% तिथं नवीन पदं निर्माण करणं हे गरजेचं असतं नियमानुसार. सो 391 पदांची गरज आहे, म्हणजे 447 प्लस 391. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने बुधवारी ही बाब लक्षात घेत राज्य सरकारला यावर 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. बघा, जे काही मुंबई हायकोर्ट आहे तिथून सरकारला ह्या गोष्टी विचारलेल्या आहेत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आता प्रतिज्ञापत्र काय, किंवा किती जागा रिक्त आहेत, अजून किती नवीन जागा निर्माण करणं गरजेचं आहे आणि तुम्ही यावरती काही विविध योजना करणार आहात का या पोलीस भरतीसाठी, किंवा नवीन पोलीस भरती पाडणार आहात का, आणि होय तर ह्या गोष्टी पुढील किती महिन्यामध्ये, किती वर्षांमध्ये तुम्ही करणार आहात हे ते विचारतात. त्याच्यामध्ये सरकार प्रतिज्ञापत्र लिहितंय आणि त्याच्यामध्ये ते सांगतात की आम्ही एवढ्या एवढ्या दिवसामध्ये ही गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. अजून इथं मुख्यमंत्री नाही आहे, अजून मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाहीत, मंत्रिमंडळ स्थापन नाही, त्यामुळं काम जैसे ते स्टॉप आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून काल सुद्धा काही गोष्टी बोललेल्या होत्या की जेवढं मुख्यमंत्र्यांना वेळ लागेल तेवढं कदाचित पेपर असेल, जॉईनिंग असेल, त्याच पद्धतीनं फिजिकल असेल, याला थोडा थोडा वेळ लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. तर सरकारला पुढच्या 4 आठवड्यामध्ये म्हणजे 28 दिवसांमध्ये म्हणजेच 1 महिन्यामध्ये जे काही प्रतिज्ञापत्र आहे, जसं मगापासून बोललो त्या पद्धतीनं त्यांना सादर करायला सांगितलेलं आहे किंवा डायरेक्टली आदेश दिलेले आहेत. शहरातील रोडवरील खड्डे प्राणघातक अपघातांसाठी कारणीभूत ठरत असल्यामुळे उच्च न्यायालयाने 2020 मध्ये स्वतःच फौजदारी जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. त्यावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या समकक्ष सुनावणी झालेली आहे. ही 2020ची गोष्ट होती. त्या 2020च्या गोष्टीवरती त्यावेळची सुद्धा काही अधिकारी असतील किंवा आमदार, खासदार, मंत्री असतील किंवा गृह विभाग असेल, त्यांनी सुद्धा काही गोष्टी अशा पद्धतीने दिलेल्या होत्या प्रतिज्ञापत्र, पण त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं जी प्रोसेस आहे ती झालेली नव्हती, म्हणून हा मुद्दा परत एकदा वरती आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा विषय किंवा ही जर बाब एका जिल्ह्याची असेल तर अशाच महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याची बाब ही अशाच पद्धतीने असलेली दिसून येते. अपघात थांबवण्यासाठी पोलिसांनाही आवश्यक उपाययोजना करण्याची गरज आहे, परंतु मनुष्यबळाअभावी पोलीस विभागात प्रभावीपणे कर्तव्य बजावणे अशक्य होत आहे. ही जी गोष्ट आहे ती गेली कित्येक वर्ष भेडसावत आहे. याच्यामध्ये महिलांसाठी 8 तासाची ड्युटी असेल किंवा पुरुषांसाठी आरोग्याची योजना असतील किंवा विविध गोष्टी ज्या आहेत, 12-12 24-24 तास काम करतात, झोप नाही, यायला जायला 2-2 4-4 तास इथंच जातात. त्यामुळं ह्या लोकांचं आयुष्य किंवा ह्यांना कोणत्या पद्धतीनं इतर कोणत्याही सोयी नाही आहेत, हे आंदोलन करू शकत नाहीत, हे एकत्र येऊ शकत नाहीत, हे आपल्या जे न्याय असतील त्या मागण्या करू शकत नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातील पोलिसांची. त्यामुळं ह्यांच्या पाठीशी कोणतरी उभा राहणं काळाची गरज आहे एवढं मात्र नक्कीच. त्यामुळं जे काही गोष्टी आहेत मनुष्यबळाची जे अभावामुळे जे काही इतर अपघात वगैरे होतात त्याला कारणीभूत सरकार सुद्धा आहे, लक्षात ठेवा, कारण 100% पदभरती करत नाही वर्षानुवर्षे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे जर चित्र असंच राहिलं तर मग पोलिसांचं जीवन हे धोकादायक असणार आहे, हे मात्र नक्कीच. त्याच पद्धतीने गेले 6 सप्टेंबर रोजी न्यायालयाने पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांना त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या मनुष्यबळाची माहिती मागितलेली होती. बघा, 6 सप्टेंबर, आता ऑक्टोबर नोव्हेंबर 2च महिने झालेले आहेत. त्यानुसार सिंगल यांनी रिक्त पदांसह आवश्यक असलेल्या नवीन पदांची माहिती सादर केल्यामुळे न्यायालयाने हे आदेश दिलेले आहे. ॲडव्होकेट राहिल मिर्झा यांनी न्यायालय जे आहे न्यायालय मित्र म्हणून कामकाज पाहिलेले आहे. तर अशा पद्धतीनं ही झाली गोष्ट, सप्टेंबरची गोष्ट झालेली होती. याच्यामध्ये आम्हाला जुने ज्या काही रिक्त पदे जुन्या ज्या जागा आहेत त्याच्यात प्लस आम्हाला नवीन जागांची गरज आहे, कारण की लोकसंख्येची वाढ असेल, वाढते अपघात असेल, त्याच पद्धतीनं अन्याय, अत्याचार ह्या गोष्टी, बलात्कार असेल किंवा ज्या गोष्टी भेडसावत आहेत समाजाला सध्या, त्याची प्रकरणं वारंवार वाढत असलेले दिसून येतात. आणि याच्यासाठी आम्हाला जुने 447 प्लस नवीन 391 पदांची गरज आहे. म्हणजे जवळजवळ जवळजवळ 800 ते 825 पदं ही एका त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये भरणं गरजेचं आहे असं त्यांचं मत आहे. आणि एकंदरीत वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 आणि वर्ग 4 या वर्ग 4च्या एकंदरीत ह्या 800 825 जागा आहेत. त्यापैकी काही जागा आता पुढे मी तुम्हाला सांगतोय की मंजूर किती आहेत आणि रिक्त किती आहेत. बघा, सहाय्यक पोलीस आयुक्त मंजूर 20 आहेत, त्यातले रिक्त 5 आहेत म्हणजे भरले 15. पोलीस निरीक्षकच्या 136 जागा आहेत, त्यापैकी 29 जागा या रिक्त आहेत, बाकीच्या भरलेल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षकच्या 174 जागा मंजूर आहेत, त्यापैकी 41 जागा या रिक्त आहेत, बाकीच्या जागा या भरलेल्या आहेत. पोलीस उपनिरीक्षकच्या जागा 422 असताना 108 जागा तब्बल रिक्त आहेत, 108 जागा तब्बल रिक्त आहेत, बाकीच्या जागा भरलेल्या आहेत. पोलीस कॉन्स्टेबलच्या 4591 जागा असताना आता रिक्त आहेत 247, बाकीच्या जागा भरलेल्या आहेत. पोलीस अंमलदार 270 पैकी 17 जागा या रिक्त आहेत आणि 210 जागा या भरलेल्या आहेत. आवश्यक नवीन पदे बघा, ही झाली पाठीमागची पदे जे रिक्त आहेत ते, आणि आता नवीन पदांची निर्मिती करण्याची गरज आहे अशी पदे कोणती आहेत बघा. आवश्यक नवीन पदे, सहाय्यक उपनिरीक्षकची 6 पदे गरजेचे आहेत. पोलीस हेड कॉन्स्टेबलच्या 42 ज्या हे आहेत पदे आहेत ती रिक्त आहेत. पोलीस कॉन्स्टेबलची 207 जे आहेत ती नवीन तयार करायची आहेत, म्हणजे सहाय्यक उपनिरीक्षकच्या 6 जागा नवीन तयार करायच्या आहेत. पोलीस हेड कॉन्स्टेबल 42 जागा नवीन तयार करायच्या आहेत आणि पोलीस कॉन्स्टेबलच्या तब्बल 207 जागा आहेत. पोलीस कॉन्स्टेबल 207 जागा या जागा नवीन तयार करायच्या आहेत. त्या पद्धतीने जुन्या ज्या आहेत 247 प्लस 207 म्हणजे इथं जवळजवळ 450 जागा, 450 जागा एकट्या नागपूरला या भराव्याची गरज आहे. फक्त अंमलदार म्हणजे कॉन्स्टेबल, सॉरी फक्त कॉन्स्टेबलच्या <clears throat> शिपायाच्या जागा म्हणतोय, शिपाई जागा ह्या जवळजवळ 450 जागा ह्या भरणं गरजेचं आहे. हे एक जिल्ह्यात झालं, असं प्रत्येक जिल्ह्यात जर जागा काढायला गेलो तर तुम्हाला 60,000 पर्यंत जागा जाऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, पोलीस अंमलदारच्या 136 जागा नवीन तयार करण्याच्या गरजेचं आहे. आणि एकूण जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं 391 जागा या नवीन मंजूर करणं किंवा नवीन पदभरती किंवा नवीन पदे तयार करणं गरजेचं आहे असं त्यांचं मत आहे. सो एकंदरीत हे जे काही पोलिसांची रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांची गरज या नागपूर जिल्ह्याला आहे असं त्यांचं मत आहे. आणि हायकोर्टानं पुढील 4 आठवड्यामध्ये सरकारला, राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करावयाचे आदेश दिलेले आहेत. आदेश म्हणजे काय परत सांगतोय, एवढी जागा रिक्त आहेत, अशा अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्था असतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी ज्या वाढत आहेत, अत्याचार बलात्कार असतील, घरफोडी असतील, चोरी असतील आणि बाकी सगळंच लोकसंख्या वाढ असेल आणि जे काही भडसावतात ते समाजाला, अशामुळं त्या मनुष्यबळ जे आहे ऑलरेडी त्यांच्यावरती वर्कलोड होत असताना दिसून येतोय. त्यामुळं तुम्हाला पुढील 4 आठवड्यामध्ये तुम्ही काय करणार आहात त्याचं उत्तर द्यायला सांगितलेले आहे. आता सरकार याच्यावरती काय करणार हा सगळा त्यांचा विषय आहे. एखादं लेटर काढणार आणि अजून सुद्धा मंत्रिमंडळ स्थापन नाही, मुख्यमंत्री आणि हे ते कायदा व्यवस्था सुव्यवस्था हे ते सगळी रिझन देणार, परत पाठवतील क्लास 1 अधिकारी कोण असतील संबंधित विभागाचा, ते सांगतील काही दिवस द्या आम्हाला, पुढे आम्ही त्याची तुर्तत करेन. पण अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काही दिवसांमध्ये होतील.
आता विषय अशा पद्धतीने आहे की नवीन जागेचा किंवा नवीन पदभरतीचा विषय. समजलं काय म्हणतोय? पाठीमागचा जो अहवाल आहे तो ॲज it is आहे. फक्त हे मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री शपथविधी, उपमुख्यमंत्री शपथविधी ही पदं वाटप झाली की मग बाकीच्या गोष्टींना वेग येणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं खूप महत्त्वाच्या गोष्टी होती. ही एका जिल्ह्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. अशी सर्व जिल्ह्यातील सर्व घटकातील जागा अशाच पद्धतीनं रिक्त असलेल्या आणि दुसरी गोष्ट नवीन पदे निर्माण करण्याची गरज ही महाराष्ट्राला पडत आहे, कारण की अजून लोकसंख्या गणना झालेली नाहीये. ही जर झाली तर रियालिटीमध्ये कळेल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किती लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येनुसार पोलिसांची किती गरज आहे हे त्याच वेळी करणार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती ही मोठी पडायला पाहिजे. जर पोलीस भरती या लवकरात लवकर पडली तर त्यातल्या त्यात ही पुढच्या 2 वर्षापैकी किंवा 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त 3 भरत्या पडतील आत्ताची पकडून, तर त्याच्यामध्ये ही सगळ्यात मोठी येणारी भरती जी आहे माझ्या अभ्यासानुसार ही येणारी भरती आहे ती सगळ्यात मोठी असणार आहे. पुढच्या 2 भरत्या ह्या या कंपॅरिझनमध्ये, पहिल्या भरतीच्या कंपॅरिझनमध्ये पुढील 2 ज्या भरत्या आहेत त्या कमी प्रमाणात असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे कटोकट वयावरती आहेत, जे लास्ट वय आहे किंवा एकदम लास्टला आहेत अशा विद्यार्थ्यांना सूचना आहे, लक्षात ठेवा, इकडे तिकडे कुठं बघत बसू नका. आयुष्याचा विषय आहे, आपण लास्टच्या टप्प्यात आहोत. पदभरतीचा विषय <clears throat> लवकर लवकर होणार आहे, लवकर लवकर भरती पडणार. त्यामुळं विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी सुरुवात केली नसेल त्यांनी सुरुवात करा. आणि जे काही महत्त्वाची गोष्ट होती नागपूरच्या जे काही नागपूरच्या ज्या जिल्ह्याला ज्या गोष्टी हायकोर्टाने किंवा नागपूर विभागाला विचारलेल्या आहे त्याचे उत्तर त्यातला एखादा क्लास 1 अधिकारी जे संबंधित असतील ते उत्तर त्यांना देतील, म्हणजे प्रतिज्ञापत्र सादर करतील सरकारच्या माध्यमातून आणि बाकीच्या गोष्टी आता पुढे येतील. पण डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत पोलीस भरती पडण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळं जे तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी लवकरात लवकर जोरात तयारी करा आणि येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला वर्दी हवी असेल तर 100% वर्दीवरती स्वार व्हा. त्याच पद्धतीनं आपली सुद्धा बॅच सुरू आहे. जवळजवळ 120 प्लस ॲडमिशन झालेले आहेत आणि उद्यापासून ती बॅच चालू होते. तरीसुद्धा ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलं नसेल, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नसेल, PDF form सुद्धा दिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आजचा दिवस मी देत आहे. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला आपली टीम PDF देईल आणि सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करून घ्यायच्या ते सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता ज्यांना ज्यांना लवकर लवकर पोलीस भरतीमध्ये भरती व्हायचं अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातल्या कोणीही ॲडमिशन घेऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आपली बॅच एकदा चालू झाली की मध्ये कोणालाही घेतलं जाणार नाहीये. त्यामुळं सर्वांनी ॲडमिशन करून घ्या. त्याच पद्धतीनं 120 मुलांना, मुलं मुलींची 2 ग्रुप आहेत, कोणालाही मिक्स केलं जात नाही. मुलींचा एक ग्रुप आहे, मुलांचा एक ग्रुप आहे. अशा पद्धतीने सेपरेट गायडन्स असणार आहे. प्रत्येक डेचं शेड्यूल असणार आहे. आहार असेल, दुखापत असेल, त्याच पद्धतीने शेड्यूल असेल, बाकी सगळंच तुमचं काय असेल ते असेल, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ, स्टॅमिना असेल, सगळ्याचे वर्कआउट शेड्यूल तुम्हाला दिले जातील. त्या पद्धतीने तुम्ही वर्कआउट केला की पुढच्या 3 महिन्यामध्ये तुमचा बदल बघायचा आणि मग त्यानंतर येणाऱ्या कुठली पण भरती असू दे, आपण 100% क्वालिफाय होणार, यात काही शंका नाहीये. व्हॉट्सअपवरती नंबर दिलाय, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, आपली टीम तुम्हाला तिथे PDF send करेल. त्याच पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती यापुढेही तुम्हाला पोच करत राहतील याची नोंद घ्यायची आहे. पटापट जाऊन आपला जे काही व्हॉट्सअप नंबर आहे तिथं मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि त्याच पद्धतीनं आपली बॅच ही लवकर लवकर म्हणजे उद्या सकाळपासून सुरुवात होते याची नोंद घ्यायची आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जाता जाता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जायचं आहे. धन्यवाद.